शिवसेनेत जिल्हा परिषद उमेदवारीवरून औरंगाबाद आणि उस्मानाबादेत घमासान झालं. औरंगाबादमध्ये तिकीट न मिळाल्यानं खुलताबादेत नाराज शिवसैनिकांनी एबी फॉर्म घेऊन आलेल्या पक्ष निरीक्षकाला शिवीगाळ केली, घेराव घातला, जिल्हा प्रमुखाला लाखोली वाहिली. सेनेचा दुसरा गड असलेल्या उस्मानाबादमध्ये मोठा वादंग माजलाय. पालकमंत्री दिवाकर रावतेंच्या समर्थकांनी उमेदवारी नाकारल्याच्या संतापात यवतमाळचे आमदार तानाजी सावंत आणि माजी आमदार ओमराजेंचे पुतळे जाळले.
जे उपनेत्यांच्या भाषा आहेत की मी पैशानं म्हणजे पिशव्या, पैशाच्या पिशव्या जर लोक देत असतील तर मी पैशाची पोती वाटेन, तर अशा पद्धतीनं जे म्हणजे पैसा हाच राजकारण असं शिवसेनेमध्ये आजपर्यंत झालेलं नाही. त्या अशा भाषेमुळं शिवसैनिक वरचेवर नाराज होतोय. मी आदरणीय पक्षप्रमुखाकडं जाऊन या सगळ्या गोष्टी सांगणार आहे, त्यांच्या कानावर घालणार आहे.
आमच्या वरच्या तालुक्यातील माझे आमदार, दोन आमदार, नगर उपाध्यक्ष, नगराध्यक्ष कामानिमित्त थांबलेले आहेत, तिथूनच आम्ही इथं आलोय. ह्या पद्धतीने आम्ही चाललोय. आणि युती करायचा न करायचा हा अधिकार हा संपर्क प्रमुख, सहसंपर्क प्रमुख, उपनेते ह्या अखत्यारीतला आहे. हा जिल्हा प्रमुखाच्या किंवा खालच्या लेवलच्या अखत्यारीतला विषय नाही.
अनेक वर्ष कार्यकर्ता म्हणून काम केल्यावरही उमेदवारी नेत्यांच्या कुटुंबियांनाच मिळते. त्यामुळे बंडखोरीचा धोका लक्षात घेऊन सर्व राजकीय पक्षांनी शेवटच्या क्षणाला एबी फॉर्म वाटले. त्यामुळे पक्षातली लढाई रस्त्यावर आली.
जिल्हा परिषदेसाठी उमेदवारी दाखल करण्याच्या शेवटच्या दिवशी काँग्रेस आणि शिवसेना जे की सत्ताधारी आहेत तिथले, त्या पक्षामध्येच गटबाजी उफाळून आलेली दिसते. विशेषतः शिवसेनेमध्ये उपनेते प्राध्यापक तानाजी सावंत विरुद्ध जिल्हाप्रमुख सुधीर पाटील विरुद्ध माजी आमदार ओमराजे निंबाळकर विरुद्ध या जिल्ह्याचे पालकमंत्री असलेले दिवाकर रावते यांचे समर्थक असा संघर्ष बघायला मिळतोय. काल यातून दिसतंय असं की हाच संघर्ष जर कायम राहिला तर राष्ट्रवादी काँग्रेसला याचा फायदा होऊ शकतो.
महापालिका निवडणुकीप्रमाणे झेडपीतही नेत्यांच्या पोरांची चांदी झाली आहे. भाजप प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवेंची मुलगी आशा पांडे, अमित देशमुखांचा भाऊ धीरज देशमुख, आमदार राणा जगजित सिंग यांच्या पत्नी अर्चना पाटील, आमदार बसवराज पाटील यांचा मुलगा शरण पाटील, खासदार रवी गायकवाड यांचा मुलगा किरण, नांदेडात भास्करराव खतगावकरांची सून मीनल पाटील, बीडच्या क्षीरसागर कुटुंबातून रेखाताई आणि संदीप, परभणीत सुरेश वरपुडकरांचे चिरंजीव समशेर वरपुडकर निवडणुकीच्या रिंगणात आहेत. सोलापुरात तर कॉम्रेड नरसय्या आडामही घराणेशाहीच्या राजकारणात मागे राहिलेले नाहीत हे विशेष.
दवाखान्यामध्ये असताना, प्रसूतीगृहामध्ये असताना लोकांची प्रचंड सेवा केली, त्यामुळे याला घराणेशाही कसं म्हणाल तुम्ही? माझी मुलगी ही गेले 10 वर्षे बिडी कामगारामध्ये काम करते. पुढाऱ्याची घरातली माणसं तयार होत नाही, एका बाजूला टीका आणि दुसऱ्या बाजूला तयार झाल्यावर ही घराणेशाही असे कसे?
दोन सत्ताधाऱ्यांची लढाई असल्यानं मुंबई पालिकेवर सर्वांचं लक्ष आहे. पण विधानसभा निवडणुकांसाठी झेडपी महत्त्वाचं असल्यानं पुढच्या 8 दिवसात मिनी मंत्रालयासाठी मोठं घमासान गावागावात पाहायला मिळणार आहे. शिवकुमार पाटील आणि कृष्णा केंडेसह राहुल कुलकर्णी, ABP MAJHA.